वटवट. अर्ध्या हळकुंडातले पिवळे सगळे, शेंडा शेपूट कुठे ते न कळे. काय माहीत काय खातात पितात, नशेत धुंदीत अद्वा तद्वा बरळतात, ठेचकाळतात रडतात, प्रत्यक्षात माहीत नाही, ज्ञान नाही, वाचनात काही रस नाही, वचावचा काही बाही वटवट करत राही. प्राक्तन. कधी कधी असं होतं, माणूस कुठेतरी आसरा घेतो, झाड किंवा छप्पर अंगावर पडतं, तिथेच त्याचं आयुष्य संपतं. असेच व्हावे. जे जे क्रूर कृतघ्न उन्मत्त घातक द्रोह पातक ते ते राख होऊनी पावक व्हावे. समर्थ. जो समर्थ असतो तोच क्षमा करतो. शरण आल्यावर देवही वाल्याला मार्ग दाखवतो, त्याचा वाल्मिकी होतो. चारोळी. चेष्टा केली निष्ठा मेली विष्ठा झाली, कुचेष्टा नशिबी आली. माज. आधी केला माज, आधी केला उत्माज, आता अस्तित्वाचा नाच. हाती सर्व असताना घेतला असता ठाव, आज दारोदारी नसती झाली धावाधाव. हरीनाम. जगी कशाचे खरे काही नाही, कधी काय होते त्याचा नेम नाही. आले सुखाने सारे जुळून येई, सुडाचे भूत लागे ते कळून येई. म्हणून वेळ थोडा ईश स्मरणात जावा, कामास येतो खरा तोच धावा.